याच्याबद्दल बोलताना तुम्ही म्हणाले की तो बच्चा आहे म्हणून, तर त्याच्यावर त्यांची प्रतिक्रिया आली, मी बच्चा नाही सच्चा आहे आणि तुम्ही सर लुच्चे आहात म्हणून.
त्याच्यामध्ये त्याच्या रिॲक्शनवरती काय तुम्ही? अरे अरे सोडा हो,
साहेब, आमदार शिरसाट म्हणतात की येत्या दहा दिवसात ठाकरे गटाचे पदाधिकारी आपल्या शिवसेनेत दाखल होतील.
अरे सोडा. हो का? कोण Sanjay Raut? थोडंच बोलायचं बाकी आहे. बाकी काय? तुमचं जरा सांभाळा, नाडी सुटली आहे तुमची, सांभाळा. हा, लोकसभेचा निकाल लागेल, मग नंतर तुमचा निकाल हे दिल्लीवाले लावणार आहेत, त्यांना माहीत नाही.
ते आपल्या संपर्कात आहेत
नक्कीच नक्कीच मी पाहू ना आता आपण, तुम्हाला लवकरच कळेल ना, पाहू आपण.
काय उलगडा त्याचा, काय उलगडा?
साहेब, शिंदे गटाची आज बैठक पार पडली, म- मुख्य जे मंत्री आहेत त्यांची, आणि यामध्ये कुठेतरी भाजपवर अ, नाराजी दर्शवल्याचं.
आता कशाला त्याच्यावर बोलायचं? आपण या इचलकरंजी मतदारसंघात हातकणंगल्यामध्ये आलेलो आहोत. अत्यंत उत्तम वातावरण आहे, आम्ही जिंकतो आहोत, आमचा खासदार निवडून येतोय. आता हे शिंदे बिंदे हे अपशकुनी शब्द का काढतायत? जाऊ त्यांना, त्यांच्या कर्माची फळं त्यांना मिळालेली आहेत. बाळासाहेब ठाकरेंचा पवित्र धनुष्यबाण या राजकीय पटलावरून गायब करण्याची भारतीय जनता पक्षाच्या मदतीनं त्यांनी कार्य केलेलं आहे. आ आमचा धनुष्यबाण, आमची Shivsena भाजपने ठेवली आहे का औषधाला? धनुष्यबाण बाळासाहेबांचा तुम्हाला सुद्धा उद्या ठेवणार नाही ती, त्यांना सांगा. ते एकशे पंचेचाळीस पार नाही बोलले लोकसभेला महाराष्ट्रामध्ये.
सर, रत्नागिरी रत्नागिरी सिंधुदुर्ग काय वाटतंय आपल्याला नारायण राणेंची?
फडणवीस काही बोलू शकतात. आम्ही नारायण राणेंचा आतापर्यंत तीन वेळा पराभव केला, हे आपल्याला माहिती आहे का? हा, आता चौकार मारायचा आहे पराभवाचा.
नाही, म्हणजे त्यांना उमेदवारी मिळणार असं तुम्हाला म्हणायचं?
कोणालाही मिळू द्या. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, मुंबई असेल, कोणालाही येऊ द्या. जे ते म्हणतायत ना तुमचे मुश्रीफ परमेश्वर त्यांचा, त्या परमेश्वराला स्वतः विष्णूच्या तेराव्या अवताराला उभं राहू द्या येऊन, त्याचा पराभव होईल.